हॅलो मित्रांनो, गाईजांनो, तर तुमचा आवडता प्रथमेश आलेला आहे मुंबईला. अशा प्रकारे जाता जाता बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. हा तिला चढवतोय आणि ती झाडावर चढते. हा आणि आहे कृष्णनगरचा राजा आला आपला ओंकार आला बाई. काय बोलतो भाई?
वाहिनीवरील मराठी मालिकेत नृत्य दिग्दर्शन करणारे प्रथमेश परब आणि श्वेता कदम हे गणरायाच्या चरणी आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत.
असा हा बसलेला नायगावचा राजा, खूप सुंदर. आणि आपलं रुईया कॉलेज म्हणजे माझं रुईया कॉलेज, मला या बाप्पाचं नाव आवडलंय. हिंदुस्थानी भाऊच्या गणपतीचं एक आवडता मला.
माझं एवढं
या मॅडमला भूक लागली आहे म्हणून सांताक्रूजला आलोय आता. तुम्ही बघितलंय की आता मस्त कोकणचे जे आपले पारंपरिक गणपती विसर्जनानी करून सगळं आम्ही आलोय. काल राईड केली आणि आज आलोय आम्ही मुंबईचे बाप्पा बघायला. आणि म्हणजे मुंबईमध्ये आल्यावरतीच मला एकदम गाजा वाजा फुल एकदम बोलतात ना, एकदम माहोलवाला फील आहे ना, ते असतं मुंबईला. आणि आम्ही दरवर्षी दरवर्षी आम्ही असे रात्रीचे बाहेर निघतो मस्त. मोस्टली माझं असं असतं की हे कधी ट्राय करा की कुठलीही गल्ली दिसली, कुठलीही बिल्डिंग दिसली किंवा कुठलाही एरिया, कुठे पण जातो मी. असं नाही की बँड्रामध्ये असतं बांद्रा, लालबाग परत लालबाग परत, असं नाही. कुठे पण जातो तिकडे थांबवतो. कुठला पण असा मंडळ दिसला तिकडे बाईक थांबवा, त्या बाप्पाच्या बाय उठून, तर असं मस्त वाटतं. आणि बाप्पाची सिरीज तुम्ही ही कंटिन्यू ठेवतोय मी, तुम्ही बघा नक्की. आणि जी आपली दहा दिवस आहेत, विसर्जन पण जोरात आहे आपला बाप्पा, म्हणजे जे अकरा दिवसाचे गणपती आहेत त्याला पण तुम्हाला मजा येणार आहे खूप. तर बघा नक्की. आणि फिरताना तुम्हाला धमाल येईल आज बघा. चला, तर आज कुठला डे कितवा? आठवा काल झाला, आज नववा डे, नववा, उद्या दहावा आणि अकरावा. चला bye bye, Ganpati Bappa Morya, bye bye. तर आकाशला तुम्ही ओळखताच, आकाश, सुयश, मी आणि श्वेता, आम्ही चौघ. तर माझी सुंदर अशी काय बोलू मुलगी, गर्लफ्रेंड, बायको, काय बोलू तुला, तर अशी नटली आहे, काय मस्त नटली आणि मस्त मॅचिंग. मला एकदम बोलतात ना गोल्ड मध्ये मिक्सर असा ड्रेस घातलाय मुंबईला. तर निघा आणि मस्त असा गणपती बघा. खूप खूप जण करतात, खूप जण. मी पण खूप आधीपासून फील केलेलं. मला असं आहे की नाही यार, हे हे मिस नाही करायचं. म्हणजे असतो सगळं करून येतो मी कोकणातलं, पण हे जे मुंबईमध्ये एक दोन दिवस मिळतात ना मला, मी ते नाही सोडत. बाप्पासाठी जातो मी तिथे पण. आणि भले दिवसभर काम करा, रात्री निघा, परत नाईट मारा, परत काम करा, चालेल, पण मजा येतो. ती स्वतःचा श्वेताचा एक मित्र आहे ओमकार म्हणून, त्याच्या इकडे कृष्णनगर म्हणून आहे, कृष्णनगर कृष्णनगरचा राजा, तिकडे आम्ही चाललोय आता. त्याने बोलवलेलं आम्हाला की या प्लीज गणपतीला मस्त असं बघा आणि दर्शन घ्या गणपतीचं. तर मला आवड आम्हाला आवडलंय की त्याने एवढं आमंत्रण दिलं आणि एवढं बोलवलं, तर आम्ही तिकडे जातोय. तर मग त्याच्या साईडला पण असे आपले बाप्पा असतील, ते पण बघायला जाऊ मस्त. अशा प्रकारे जाता जाता बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. बोललो ना बोललो ना गणपतीमध्ये ना मुंबई काहीतरी गाजा वाजा फुल. हा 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 गणपती बाप्पा मोरया भाई. गाला नाही वाटत.
खरं सो माझं सक्सेस झालेलं आहे ना बघ.
हा तिला चढवतोय आणि ती झाडावर चढते. ते बघा, मुलींना मुलींना बोल ना तू तू असं दहा दिवसांनी एका दिवसाने पण मुलींना बोल ना आता जरा थोडी पातळ झाली असं वाटतंय, थोडी बारीक झालीस बारीक झालीस की मुली लगेच चढतात.
तो खरं बोल.
ती अशी चढली आता.
असं काय नाही, मी बारीक झाले.
तुम्हारे एडिट वहां से आने वाले.
हा.
एडिट घाबरतो काय? अरे मी एडिट करेन. <laughs> खोकला आला.
काय नाही.
हा आणि आहे कृष्णनगरचा राजा. आपण आहोत आता परळमध्ये. बरोबर तुम्ही बघताय कृष्णनगरचा राजा एकदम मध्ये बसलाय. तर आपण जाऊया तिकडे आता, ओमकारला भेटूया आणि बाप्पाचं दर्शन घेऊया. हा सुंदरी सुंदर्या, चला सुयश येतोय मागून.
मुंबईचे मुंबईचा पहिला गणपती.
मुंबईचा पहिला गणपती, कृष्णनगरचा राजा भाई आला आपला ओमकार आला भाई. काय बोलतो भाई?
ये ये ये.
ठीक आहे ना? चल चल चल, मस्त बोललाच ना काहीतरी. बोल बोल, काय बोलतो?
खरंच बरं वाटलं तू यावर्षी आलास. तू मला बोललेलास की तुला जमणार नाही, तुला बघून मला खरंच खूप बरं वाटलं.
बस यार, नाही ना भाई भाई कोकणातून डायरेक्ट ना पहिला गणपती हा direct.
Welcome to कृष्णनगरचा राजा.
वा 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 वा, सुंदर.
स्टार प्रवाह वाहिनीवरील मराठी मालिकेत नृत्य दिग्दर्शन करणारे प्रथमेश परब आणि श्वेता कदम हे गणरायाच्या चरणी आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. कृष्णनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ त्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
अरे thank you so much
Thank you so much.
भाई. आता ही कथा जी होणार आहे ती कसली आहे कथा?
हा, आत्मलिंग आत्मलिंगाची कथा आहे गोकर्णमध्ये.
गोकर्णामधली, जे रावणने पिंड दिलेलं.
शंकर, बरोबर बरोबर.
काय करेक्ट,
शंकर पिंड घेऊन जात असतो महादेवाची, मग गणपती बाप्पा दुसऱ्या रूपामध्ये येऊन ते काही युक्ती करून मग ती रावणाकडून पिंड काढून घेतात आणि मग तिकडे स्थापित करतात.
ओके,
त्यामध्ये एक अट असते की पिंड कुठेही ठेवली तरी तिथे स्थायिक होणार.
करेक्ट करेक्ट करेक्ट, बरोबर,
तर गणपती बाप्पा थोडी युक्ती करून ती पिंड तिथे स्थायिक करतात, जी महाबळेश्वरमध्ये आहे. त्याचं नाव गोकर्ण.
करेक्ट करेक्ट करेक्ट, गोकर्ण. चला लाईव्ह शो बघूया आता. भाई या मंडळाबद्दल थोडी माहिती दे मला फक्त.
कृष्णनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ परळ, कृष्णनगरचा राजा.
हा,
तुम्हाला माहित असेल की चिंतामणी एकशे सहाव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे.
करेक्ट
हे झालं लालबाग चिंचपोकळीतील मंडळ.
करेक्ट.
परळ आणि गिरणगावातील एकमेव जुनं मंडळ म्हणजे कृष्णनगरचा राजा. एकशे सहावं वर्ष आमचा यावर्षी आहे. गेल्या एकशे पाच वर्षामध्ये आम्ही खूप जोरात गणेशोत्सव साजरा केला. गिरणगावातील सर्वात जुनं आणि पहिल्या मानाचं मंडळ म्हणजेच कृष्णनगरचा राजा.
खरंच ओंकारचे मी आभार मानतो की ओंकारने आम्हाला इन्व्हाइट केला आणि एवढा रिस्पेक्ट आणि एवढं एवढं बोलतात ना प्रेम दाखवलं. आणि कृष्णनगरचा राजा खरंच बघायला, because गोकर्णाची कथा मांडलेली आहे, तुम्हाला लाईव्ह शो बघायला मिळेल. आणि मूर्ती मूर्ती जी आहे ना भाई उभी खतरनाक वाटते, म्हणजे अंगावरती काटा. Bye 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 bye, भेटूया.
Bye bye bye. Yes yes bye.
चल बाय साक्षी, चल निघूया, चला
बाय.
चल आकाश. अरे मला शॉक दिला ओंकारने. आलो स्वतःचा मित्र आहे पण भाई भाई तारीफ तारीफ काय दोघांची केली, पण मला नव्हतं माहिती हे सगळं त्याने प्लॅन केलंय फुल ऑन स्टार प्रवाहाचे असे फुल ऑन सगळं बोलत चाललाय तो. आणि मला शॉक लागला. आमचा झाला सत्कार दोन मिनिटं आधी. खरंच यार बाप्पाने म्हणजे बरं वाटलं आज. म्हणजे पहिलं पहिलं गणपती दर्शन दर्शन आणि तो पण अंगावर काटा, एवढं भारी.
पहिला गणपती दर्शन पण एवढा मस्त.
म्हणजे गेल्या गेल्या मंडपामध्ये असं झालं, ओ हो खतरनाक. आता जाऊया नायगावचा राजा बघायला. असा हा बसलेला नायगावचा राजा, खूप सुंदर.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी निलेश बडदे, स्नेहसंवर्धक मंडळ माधववाडी, दादर स्टेशनजवळ आपलं हे मंडळ आहे. त्या मंडळाचा मी सचिव आहे. ही या दादर प्रभागातील सर्वात मोठी आणि इको फ्रेंडली कागदाची मूर्ती आहे. कागदाच्या लगद्यापासून बनवलेली मूर्ती आहे.
नाईस.
त्याच्यामुळे निसर्गाची काही हानी नाही होणार किंवा इतर काही नैसर्गिक काही त्रास होणार नाही याची आम्ही त्यात दखल घेतलेली आहे. छावाची थीम घेतली होती की राजांच्या हातात न्याय न्यायदंड असतो, राजदंड असतो.
हा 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 करेक्ट करेक्ट करेक्ट.
तो आम्ही हा राजदंड या इथे दाखवला आहे आणि आमची अशी इच्छा आहे की त्या बाप्पाने हा राजदंड वापरावा आणि सर्व जनमानसांना सुखी करावा अशी त्याच्या चरणी प्रार्थना.
राजदंड असतो. वा वा वा, वापरावा. वा वा, काय मस्त बोलला तो भाऊ. खूप आवडलं, खूप आवडलं, खूप भेटून पण बरं वाटलं. चला, thank you so much.
धन्यवाद.
ॲक्च्युली आम्ही असंच बघत बघत एकदम आलो आतमध्ये आणि बोलतो ना की कुठे असं गल्लीत वाटलं, कुठल्या चाळीत वाटलं, कुठल्या बिल्डिंगमध्ये वाटलं, तर आम्ही असे झालो चालत. नायगावचा राजा खूप सुंदर, त्यांच्याकडे पूजा होती. पाठी प्रबळ असतं तर अजून चांगलं वाटलं असतं, म्हणजे त्या लोकांनी आताच काढलेलं ते पूजेसाठी उद्या. पण खूप सुंदर आणि खूप गोड माणसं आहे तिकडची की त्यांनी एवढं मस्त बोलले चॅनलबद्दल किंवा तुम्ही आलात उद्या पूजेला पण त्यांनी इन्व्हाइट केलंय. तर तेच असं बाप्पाच्या चरणी ना वेगवेगळी माणसं भेटतात आणि खूप बरं वाटतं, खूप म्हणजे खूप.
प्रथमेश ऐक ना, ही शान कोणाची?
विद्यार्थ्यांचा राजाची.
अरे वा,
<laughs> चला
भेटूया विद्यार्थ्याच्या राजाला, भेटूया आज आपण जाऊन.
तर भाई लोग, आता जिकडे मी आहे ते म्हणजे आपलं रुईया कॉलेज, म्हणजे माझं रुईया कॉलेज, आणि इथे आहे आपला विद्यार्थ्यांचा राजा. आत्ताच दर्शन घेतल्याने. आणि ह्या मंडळाशी किंवा ह्या बाप्पाशी खूप वेगळं नातं आहे, because ह्या मंडळामध्ये मी काम केलं आणि ह्या मंडळामध्ये होतो मी, अजून पण आहे, पण बोलतात ना जे आगमन सोहळा, परत अजून त्याची सेवा करणं रात्रभर बाप्पाची, तेव्हा मी इथे इथेच इथेच असायचो, म्हणजे पूर्णपणे चोवीस तास आम्ही इथेच असायचो. म्हणजे आगमनापासून बाप्पाचं काय आहे डेकोरेशन पासून, आगमन पण आहे डेकोरेशन पासून, ह्या मंडळाला म्हणजे मंडळात राहून जे प्रेम मिळालं आणि जे ज्या मेमरीज आहेत त्या खूप खूप काही सांगण्यासारख्या मेमरीज आहेत.
नमस्कार, मी साक्षी महेश गांधी. आज मी जिथे उभी आहे तर हे आहे रुईया नाक्यावरचा आपला विद्यार्थ्यांचा राजा गणपती बाप्पा आपला.
करेक्ट.
येस. आणि हे वर्ष सगळ्यांसाठीच खूप अभिमानास्पद आहे, कारण या वर्षी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय आणि तीच या वर्षीची रुईया नाक्यावरच्या विद्यार्थ्यांच्या राजाची थीम आहे माय मराठी. इंग्लिशमध्ये सुद्धा माय मराठी आणि मराठी सुद्धा मध्ये सुद्धा माय मराठी. तर खरंच मी म्हणल्याप्रमाणे हे खूप अभिमानास्पद आहे वर्ष, कारण आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
करेक्ट. वा वा वा.
आणि तुम्ही जर बघत असाल सगळीकडे तर गोसावी भाषा असेल, पोवारी भाषा असेल, तावडी, झाडी, प्रत्येक ठिकाणच्या भाषा इथे आहेत.
करेक्ट.
कातकरी भाषा आहे, मालवणी भाषा आहे, प्रत्येक ठिकाणची भाषा इथे छान गोष्ट आहे. आणि दरवर्षी विद्यार्थ्यांचा राजाची एक वेगळी थीम असते. गेल्या वर्षी सुद्धा छान थीम होती, यावर्षी मराठी भाषेची थीम आहे. तर मी पर्सनली खूप खुश आहे.
वा वा.
काही दिवसच बाकी आहेत, प्लीज दर्शनासाठी या.
Yes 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 thank you. तुला भेटून खूप बरं वाटलं आणि thank you so much.
Thank you Prathamesh.
Yes, चला. तर बाप्पा सेम आहे तसाच, एवढा गोड आणि विद्यार्थ्यांचा राजा शहाण आहे ना, म्हणजे बघूनच भारी वाटलं आणि खूप मस्त, खूप सारे मित्र भेटले जुने आणि बरं वाटलं खूप भेटून. आणि कॉलेजच्या ज्या मेमरीज आहेत त्या आपण अशा फ्लॅश झाला खट करून एकदम, तर बरं वाटतं खूप. आणि बस अजून काय नाही, ह्या आता जाऊया अजून फिरायला. या मंडळात येतोच मी कधी पण, आणि बोलतात ना ह्या बाप्पाला भेटायला येतोच मी, आणि खूप बरं वाटलं भेटून.
अं, चला मग दर्शन तर घेतलेलं आहे आपण, आता जाऊया पुढे. चला भाई, अ, ये जो मूर्ति है वो अ, आप बोल रहे हो मतलब पेपर की और सैंड की है ना?
हम्म हम्म।
वो जो ऊपर वाली मूर्ति है वो,
हाँ, ऊपर वाली मूर्ति है वो जो पूरे पेपर की बनी है इको फ्रेंडली के लिए, और जो नीचे की मिट्टी बनी है ये पूरी मिट्टी से बनी हुई है, ताकि वो इजीली मतलब जब भी हम उसे प्रवाहित करें तो विसर्जित में हम लोग की मदद करते हुए पूरी मिट्टी में मिल जाए।
हाँ ये वाली, हाँ ओके. और ये विसर्जन कहाँ पे होती है?
ये विसर्जन सर जुहू के पास होती है, जुहू चौपाटी के।
कहाँ पे कहाँ पे? ओके, जुहू चौपाटी, मतलब यहाँ से डायरेक्ट अंधेरी आप लेके जाते हो.
हाँ हाँ, करके जाते हैं.
वाह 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 वाह. ओ, ही जी मूर्ती आहे ती आहे मातीची प्रॉपर, आणि ती बाप्पाची मूर्ती आहे ती आहे पेपर पेपर पेपरची आहे. तर अ, खूप तर मला या बाप्पाचं नाव आवडलंय. म्हणजे नॉर्मली विघ्नहर्ता असतं, महाराजा असतं, खूप वेगवेगळे लंबोदर असतं, वेगवेगळी नावं असतात बरोबर बाप्पाची. पण ह्या बाप्पाचं नाव मस्त येतं. काय दिलंय ना ते, प्रिन्स माटुंग्याचा. हा हा, युनिक आहे, युनिक आहे. म्हणजे एक थोडंसं वेगळं आहे असं, प्रिन्स माटुंग्याचा. बाबू कुठे आलो आपण आता?
सायनचा सम्राट.
काय
<laughs> जा ना, मला नको ना.
बोल ना, अरे बरोबर
सायनचा सम्राट.
करेक्ट. चला बाप्पाचं दर्शन घेऊया. तर आत्ता जस्ट दर्शन घेतलं मी सायन सम्राटाचं, आणि खूप म्हणजे बोलतात ना असा ह्यूज बाप्पा होता आणि शिवाचं रूप होतं, डमरूवरती शिवा उभा होता असं रूप होतं. खूप मस्त वाटलं अं, दर्शन. आणि एक आदर्श म्हणून एक पोरगा होता, त्याने सगळी माहिती दिली, खूप गोड माहिती दिली, खूप गोड मुलगा होता तो पण. आणि त्याने सगळं सांगितलं की सत्तावीस सत्तावीस वर्ष झाली आहेत या मंडळाला आणि ह्या सगळ्या मूर्त्या त्यांच्या उभ्या असतात ऑलमोस्ट. आणि एक दोन त्याने सांगितलं की सुपारी असते ना आपली खायची सुपारी, त्या सुपारीच्या सुपा सुपारीने बनवलेल्या मूर्त्या होत्या, सुपारीने बनवलेल्या मूर्त्या होत्या. परत बदाम आणि सुपाऱ्या त्यांचा बनवलेला बाप्पा होता. असं खूप युनिक युनिक आयडियाज बोलला बोलता येईल किंवा एक बोला रूप घेऊन अं, हे मंडळ येत आहे आणि खूप अं, भारी वाटलं या मंडळाला आता भेटून आणि बाप्पाला दर्शन अं, बाप्पाचं दर्शन घेऊन. तर तेच आता निघूया दुसऱ्या बाप्पाला. मस्त वाटलं सायन. तर अं, आता जिकडे आलोय ते म्हणजे खार स्टेशनच्या बाजूला खारचा विघ्नहर्ता म्हणून आहे. राधाकृष्णाचं रूप आहे आणि खूप प्रेमळ असं बोलतात ना, असं प्रेम येईल ना अशी मूर्ती आहे. सो खूप खूप आवडलं आणि मस्त डेकोरेशन केलं त्या लोकांनी, राधाकृष्ण असं लिहिलंय. आणि खार तरुण मित्र मंडळ खारचा विघ्नहर्ता. तर बघा आता आपण चाललोय इकडे समोर, त्या समोरच एक मंडळ आहे अजून एक, त्या मंडळाला भेट घेऊया.
आता वाजलेत साडेतीन आणि आजचा जो लास्ट गणपती बाप्पा आहे आपला, ज्याचं आपण दर्शन घेतोय, तो आहे हिंदुस्थानी भाऊचा नवसाचा राजा. आणि बाकी सगळं तुम्हाला हे लोक सांगतील. बोला
खूप मस्त वाटतंय. हे केदारनाथचं जे डेकोरेशन केलंय ते खूप वेगळं वाटतंय, असं बघितलं नाही अजूनपर्यंत. खरंच थकलो पण आहे, तर काय शब्द येत नाहीत, बट जे बघतोय, जे फील करतोय ते मलाच माहिती.
श्वेता, काय वाटतंय?
सुंदर वाटतंय.
सुंदर ना? बघूनच आम्ही इथे थांबलो, इथे बाईक्स लावल्या आणि असं वरती तर जाऊ आम्ही दर्शनाला, पण त्याच्या आधी बोललो की यार बघून ना खूप भारी वाटतंय. आकाश काय बोलतो?
कदाचित हे लास्ट इयर तर आम्ही आलेलो, लास्ट इयर थीम वगैरे नव्हती, या इयरच कदाचित थीम आहे आणि ती केदारनाथची, डायरेक्ट केदारनाथ.
हां, आम्ही हिंदुस्थानी भाऊच्या दर्शनाला येतोच या नवसा राजाला, खारदांड्याच्या बाजूलाच आहे बरोबर. आम्ही इकडे येतोच आणि यावर्षी खरंच म्हणजे यावर्षी काहीतरी वेगळ्याच लेवलला. मी तुम्हाला दाखवतो एक मिनटं. हे बघा, तुम्ही बघताय असं दगडूशेठची मूर्ती असते. मी तुम्हाला वरती पण दाखवेन, बघूया यावर्षी कुठली मूर्ती आहे. आणि मस्त वरती असं केदारनाथचं डेकोरेशन केलंय. चला चला तर आजचा आपले गणपती संपलेले आहेत.
हो, चला झोपायला.
मित्रांनो, गायजांनो, या जरा.
ओके, हां हां.
हां, आपले गणपती आज संपलेत. किती वाजलेत आता? ऑलमोस्ट चार वाजत आलेत. आणि मी Prathamesh बोलतोय.
Good night.
चला सबस्क्राईब करा,
याला हे रडत रडत बोलतात मी लेच्या आईला यांच्या
लाईक करा. खूप खूप थकलोय, खूप थकलोय.
सबस्क्राईब करो.
खूप थकलेत ॲक्च्युली. पण कारण की उद्या पण उद्या पण तुम्हाला बाप्पांचं दर्शन खूप मिळणार, ते पण मुंबईच्या
उद्या भेटूया.
हम्म.
एकदम वेगवेगळ्या बाप्पांच्या रूपात. आता आपण कुठून कुठून परेल केलं, परेलनंतर सायन केलं, माटुंगा केलं, बांद्रा केलं, खार केलं, असे वेगवेगळे आपण बाप्पा बघितलेले आहेत वेगवेगळ्या रूपात ते पण. तर बस आता मी प्रथमेश बोलतो या ह्या चॅनलला आठवणीने subscribe, Like, share, comment तर तुम्ही करताच.
Subscribe.
बाकी बाप्पा सिरीज कशी चालू हे पण सांगा. आणि बाय बाय बोला, गुड नाईट बोला, शुभरात्री, शुभरात्री, bye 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 bye.
Bye bye, good night, take care. शुभरात्री.